नमस्कार मित्रांनो, परदेशात प्रवास करण्यासाठी पासपोर्ट असणे आवश्यक आहे. अनेक ठिकाणी पासपोर्टचा वापर हा ओळखपत्रासाठी केला जातो. पासपोर्ट शिवाय तुम्ही दुसऱ्या देशामध्ये जाऊ शकत नाहीत. मात्र पासपोर्ट काढण्याची किचकट प्रक्रिया आता बदलली असून तुम्ही तुमच्या आधारद्वारे OTP द्वारे घर बसल्या पासपोर्टसाठी अप्लाय करू शकता. मग ते कसे करायचे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, प्रथम तुम्हाला जर पासपोर्ट काढायचा असेल तर तुमच्या मोबाईल किंवा लॅपटॉप किंवा पीसी मधील कोणतेही एक इंटरनेट वेब ब्राउझर ओपन करायचं आहे आणि त्या ब्राउझरमध्ये तुम्हाला पासपोर्ट सेवा असं टाईप करायचं आहे. टाईप केल्यानंतर प्रथम क्रमांकाची तुमच्या समोर वेबसाईट ओपन होईल. त्या वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या वेबसाईटची लिंक देखील मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथं जाऊन तुम्ही ही वेबसाईट ओपन करू शकता. ओपन केल्यानंतर प्रथम तुम्हाला जर पासपोर्ट काढायचा असेल तर त्यासाठी प्रथम तुम्हाला युजर आयडी म्हणजेच अकाउंट तुमचं Create करणं गरजेचं आहे. मग तुम्हाला काय करायचं, इथं न्यू युजर रजिस्ट्रेशन या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करावं लागेल. न्यू युजर रजिस्ट्रेशन या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर एक नवीन पेज तुमच्या समोर ओपन होईल. तर इथं प्रथम तर रजिस्टर टू अप्लाय ॲट केल्यानंतर इथं तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील, एक CPV Delhi आणि दुसरा पासपोर्ट ऑफिस. तुम्ही काय करायचं आहे, पासपोर्ट ऑफिस 2 नंबरचा पर्याय टिक करायचा आहे आणि खाली तुमचं जे काही पासपोर्ट ऑफिस असेल म्हणजे तुमच्या शहरामध्ये ते तुम्हाला इथून शहर तुम्हाला निवडायचं काय करायचं, तुम्हाला पहिलं नाव आणि मधलं नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर खाली तुमचं आडनाव टाकायचं आहे. त्यानंतर तुमची इथं जन्मतारीख तुम्हाला टाकायची आहे. जन्मतारीख टाकत असताना इथून कॅलेंडर या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. प्रथम तुम्हाला तुमचं वर्ष निवडायचं आहे, त्याच्यानंतर तुमची जी काही महिना असेल तो महिना तुम्हाला निवडायचा आहे आणि इथं तुमची जी काही तारीख असेल ती तारीख. अशा पद्धतीने तुम्ही तुमची जन्मतारखेचं दिनांक टाकू शकता. त्याच्यानंतर खाली इथं तुम्हाला मेल आयडी तुम्हाला टाकायचा आहे. मेल आयडी टाकत असताना तो पूर्ण व्यवस्थित चालू असलेला सद्यस्थितीतला तुम्हाला टाकायचा आहे. त्याच्यानंतर do you want your log in ID to be same as email ID, तुम्हाला इथं प्रश्न विचारलाय की तुमचा ईमेल आयडी म्हणून लॉग इन आयडी म्हणून वापरू शकतो का. जर तुम्हाला वापरायचा असेल तर तुम्ही येस म्हणायचं आहे, अन्यथा तुम्ही नो म्हणू शकता. तर मला माझ्या केसमध्ये मी तुम्ही लॉग इन आयडी म्हणून मी जीमेल आयडी वापरणार आहे. जीमेल आयडी वापरत असताना इथं चेक अवेलेबिलिटी करायचं. चेक अवेलेबिलिटी केल्यानंतर तुमचा मेल आयडी चेक अवेलेबल आहे का नाही ते तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर इथं पासवर्ड तुम्हाला टाकायचा आहे. पासवर्ड टाकत असताना तो स्ट्रॉंग पासवर्ड टाकला पाहिजे आणि तुमच्या लक्षात राहील असा सोपा पासवर्ड तुम्ही टाकायचा आहे. त्याच्यानंतर तोच वरती टाकलेला पासवर्ड तो आहे तो कन्फर्म पासवर्ड या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. त्याच्यानंतर सिलेक्ट हिंट, आता इथं मित्रांनो हा ऑप्शन का दिलेला आहे तर तुमचा पासवर्ड जर तुमच्या लक्षात नसेल आणि ज्यावेळेस तुम्ही पासवर्ड हा फॉरवर्ड करता त्यावेळेस तुम्हाला यापैकी कोणती एक प्रश्नावली विचारली जाते. म्हणजे इथून तुम्हाला जी विचारलेली म्हणजे सिलेक्ट केलेली तुम्ही जी प्रश्नावली असते त्या प्रश्नावली तुम्हाला उत्तर द्यायचं असतं. आता इथं आपण बरेचसे प्रश्न विचारले आहेत की तुमचं बर्थ सिटी कोणतं आहे, त्याच्यानंतर तुमचा आवडता कलर कोणता आहे, त्यानंतर आवडता क्रिकेटर कोणता आहे, आवडतं फूड कोणतं आहे, फर्स्ट स्कूलचं नाव कोणतं आहे, त्यानंतर फर्स्ट कार ओन्ड, अशा प्रकारची किंवा तुमच्या आईचं नाव, अशा प्रकारची सर्व प्रश्न विचारले आहेत. त्यापैकी कोणताही एक प्रश्न तुम्हाला इथून निवडायचा आहे. तर बर्थ सिटी आपण कोणती ऑप्शन निवडलाय त्याचं उत्तर तुम्हाला या ठिकाणी टाकायचं. आता पासवर्ड तुमचा हरवला असेल किंवा फॉरवर्ड पासवर्ड करताना तुम्हाला हे प्रश्न विचारले आणि त्याचं उत्तर तुम्ही जे टाकलं होतं तेच तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यामुळे उत्तर देखील तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर इथं खाली एंटर कॅप्चा इथं जो बॉक्स दिसतो या बॉक्सवर तुम्हाला वरील दिसत असलेला जो काही कॅप्चा आहे तो कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकून झाल्यानंतर रजिस्टर या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. रजिस्ट्रेशन पूर्ण होईल अशा पद्धतीचं तुम्हाला एक मेसेज दाखवला जाईल. समोर दाखवत असल्या thank you for registration on passport Seva portal to activate your account, please click here the link in the email send to your mail ID. This link will be active only 29/12/2024. तुमच्या रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुमच्या मेल आयडी वर जो काही मेल आयडी टाकला होता त्या मेल आयडी वर तुम्हाला एक लिंक पाठवलेली आहे आणि ती लिंक जी काही तारीख आहे ती शेवटची तारीख आहे 29, म्हणजे ऍक्टिव्ह करण्याची तारीख 29/12/2024 आहे. अशा पद्धतीने मग तुम्ही आता काय करायचं, तुम्ही तुमच्या मेल आयडी मध्ये यायचं आहे. मेल आयडी मध्ये आल्यानंतर इथं तुम्हाला प्रथमच तुमची जी काही अशा पद्धतीचं ऍक्टिव्हेशन लिंक तुम्हाला दाखवलं जाईल. Please click here to below active your account. आता इथं तुम्हाला जी लिंक दाखवली त्या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुमचा जो तुम्ही युजर आयडी म्हणून मेल आयडी टाकलेला होता तो मेल आयडी तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. मेल आयडी टाकत असताना जो तुम्ही युजर आयडी म्हणून टाकलेला होता तोच तुम्हाला टाकायचा आहे मित्रांनो. त्यामुळे जो कोण तुम्ही टाकलेला होता तोच लक्षात घेऊन तुम्हाला टाकायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही तुमचा लॉग इन आयडी टाकून झाल्यानंतर सबमिट केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला एक मेसेज दाखवला जाईल की your account has been activated successfully, please click here to log in visit the passport Seva portal. आता तुम्हाला इथं क्लिक here करायचं आहे. रजिस्ट्रेशन तुमचं ऍक्टिव्हेशन लिंक जे आहे ती सक्सेसफुली झालेली आहे. क्लिक here या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर प्रथम तुम्ही आता इथं काय करायचं आहे, तुमचा जो लॉग इन आयडी तुम्ही टाकलेला होता तोच लॉग इन आयडी तुम्हाला परत इथं विचारलेलं आहे आणि कंटिन्यू या बटनावर क्लिक करायचं आहे. कंटिन्यू या बटनावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला पासवर्ड विचारेल. मगाशी तुम्ही जो रजिस्ट्रेशन करते वेळी जो पासवर्ड टाकला होता तो पासवर्ड तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि खाली दिसत असलेला जो काही कॅप्चा आहे तो कॅप्चा जसा कॅप्चा दिसतो मित्रांनो तसाच तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. लॉग इन या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं तुम्हाला लॉग इन केल्यानंतर अशी स्क्रीन दिसेल. आता इथं बरेचसे तुम्हाला ऍप्लिकेंट होम साठी बरेचसे पर्याय दिलेले आहेत. तर तुम्हाला 2 नंबरचा apply for fresh passport or issues passport हा 2 नंबरचा पर्याय तुम्हाला क्लिक करायचा आहे. त्या पर्यायावर क्लिक केल्यानंतर एक नवीन पेज तुमच्या समोर ओपन होईल. यामध्ये Click here to fill the application form या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता तुमच्या समोर Application Form हा ओपन होईल. आता प्रथमतः तुम्हाला इथून तुमचं जे काही स्टेट असेल ते स्टेट तुम्हाला इथून निवडायचं आहे. स्टेट निवडून झाल्यानंतर तुमचा जो काही जिल्हा असेल तो जिल्हा तुम्हाला इथून निवडायचा आहे. मित्रांनो, ही माहिती भरत असताना व्यवस्थित न चुकता तुम्हाला भरायची आहे. तुमचा जिल्हा निवडून झाल्यानंतर अप्लाय फॉर फ्रेश पासपोर्ट किंवा री इश्यूज पासपोर्ट, तुम्हाला इथं फ्रेश पासपोर्ट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर टाईप ऑफ Application नॉर्मल किंवा तात्काळ, तुम्हाला पासपोर्ट हे कशा प्रकारचं पाहिजे, तात्काळ पाहिजे असेल तर या ऑप्शनवर क्लिक करा. तात्काळ पाहिजे असेल तर तुम्हाला त्याचे चार्जेस हे जास्त द्यावे लागणार आहेत आणि नॉर्मल पाहिजे असेल तर तुम्हाला चार्जेस कमी पडू शकतात आणि जरासा वेळ होऊ शकतो. त्यामुळे आपण नॉर्मल या केसमध्ये नॉर्मल हा ऑप्शन निवडणार आहेत. आता तुम्हाला तुमचं पासपोर्ट किती पेजचं हवं आहे, 36 पेजचं हवं आहे किंवा 60 पेजचं हवं आहे. आता आपण इथं 36 पेजचं आपल्याला पाहिजे म्हणून हा ऑप्शन निवडू शकतो. पाहिजे असेल तर तुम्ही 60 पेज या ऑप्शनवर क्लिक करू शकता. आता तो इथं नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं. नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर इथं प्रथम तुम्हाला तुमचं नाव विचारलंय. मित्रांनो, पासपोर्टमध्ये नाव टाकत असताना कोणत्याही प्रकारच्या चुका किंवा स्पेलिंग राहता कामा नये. त्यामुळे तुमच्या मार्कलिस्टवर, 10वीच्या मार्कलिस्टवर जसं नाव आहे तसंच तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. मग आता नाव टाकत असताना बऱ्याच वेळांच्या जणांच्या चुका होतात, त्यामुळे काय करायचं आहे, कोणीही गडबड करायची नाही. नाव टाकत असताना शांत डोक्यानं तुम्हाला नाव टाकायचं आहे. प्रथम तर इथं तुमचं जे काही पहिलं नाव आहे म्हणजे अजय, विजय, कुमार जे काही नाव असेल ते प्रथम तुम्हाला नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर ह्याच लाईनमध्ये तुमचं नाव टाकून झाल्यानंतर तुमच्या वडिलांचं नाव टाकायचं आहे. म्हणजे ह्या रकान्यामध्ये तुम्हाला दोन नावे टाकायची आहेत, एक तुमचं आणि तुमच्या वडिलांचं. हे नाव टाकून झाल्यानंतर खालच्या बॉक्समध्ये तुम्हाला तुमचं आडनाव टाकायचं आहे मित्रांनो, म्हणजे जे काही आडनाव असेल ते आडनाव तुम्हाला टाकायचं आहे. इथून तुमचं जे काही जेंडर असेल ते जेंडर तुम्हाला इथून निवडायचं आहे. जेंडर निवडून झाल्यानंतर इथं विचारलेलं आहे की you have your been unknown by other names alias. तुमच्या नावामध्ये काही बदल असेल किंवा नसेल, असेल तर येस म्हणायचं आहे, नसेल तर नोच तुम्हाला ठेवायचं आहे. त्याच्यानंतर परत खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं जन्मतारीख तुम्हाला टाकायची आहे. तुमची जी काही जन्मतारीख असेल, जन्मतारीख निवडताना इथं कॅलेंडरचं ऑप्शन आहे. कॅलेंडरच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर पहिल्यांदा तुमचं जे काही वर्ष असेल ते वर्ष निवडायचं आहे. त्यानंतर मंथ तुम्हाला निवडायचं आहे आणि त्यानंतर तारीख इथून निवडायची आहे. हे निवडून झाल्यानंतर इथं place of birth of India इथं तुम्हाला येस किंवा नो विचारलंय तर तुम्ही नोच म्हणायचं आहे. येस म्हणला असेल तर इंडियाच्या बाहेर तुमचा जर जन्म झाला असेल तर तुम्हाला ती कंट्री निवडायची आहे, त्यामुळे आपण नोच म्हणायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं जन्म ठिकाणाचं नाव टाकायचं आहे, इथून राज्य निवडायचं आहे, जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर वैवाहिक स्थिती तुमची जी काही सिंगल असेल, डिवोर्स झाला असेल किंवा लग्न झालं असेल ते तुम्हाला इथून निवडायचं आहे. त्याच्यानंतर नंतर भारताचे नागरिकत्व तर जन्म तुम्हाला इथं निवडायचा आहे. त्याच्यानंतर पॅन जर तुमच्याकडे असेल तर पॅन नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर पॅन नंबर नसेल आणि तुमच्याकडे मतदार ओळखपत्र असेल तर मतदान ओळखपत्राचा क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर रोजगाराचा प्रकार तुम्हाला इथून निवडायचा आहे, म्हणजे तुम्ही सरकारी कर्मचारी असेल किंवा खाजगी असेल, गृहिणी असेल, नोकरी करत नाही किंवा बाकीचं तुम्हाला जे काही विद्यार्थी असेल, स्वयंरोजगार असेल, इथून तुम्हाला निवडायचं आहे. त्याच्यानंतर मी इथं विद्यार्थी निवडले. पालक सरकारी नोकरीत आहे का? असल्यास होय. तुमचे पालक सरकारी नोकरीत आहेत का? असल्यास होय, नाही तुम्ही इथं नाही म्हणायचं आहे. शैक्षणिक पात्रता इथून निवडायची आहे. तुमची 10वी, 12वी, 7वी, 9वी, 8वी जी काय किंवा ग्रॅज्युएशन झालं असेल किंवा त्यापूर्वी जे काही शिक्षण झालं असेल तर तुम्ही इथून तुमचं निवडू शकता. त्यानंतर अर्जदार हा नॉन एसी श्रेणीसाठी पात्र आहे का? असेल तर तुम्हाला काय करायचं, इथं क्लिक करायचं आहे आणि इथून तुमची जी काही श्रेणी असेल ती श्रेणी इथून क्लोज करायची आहे आणि इथं होय म्हटलं की तुम्ही नॉन ECR साठीची आवश्यक कागदपत्रे तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. त्यामुळं या केसमध्ये आपला जो आहे त्याला नाहीच म्हणणार आहे. त्यानंतर तुम्हीही नाही म्हणायचं आहे. दृश्यमान भिन्नता चिन्ह म्हणजे आयडेंटिफिकेशन मार्क जर तुमच्यावर काय असेल तर या ठिकाणी टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. आधार क्रमांक टाकून झाल्यानंतर इथं होय करायचं आहे आणि नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर एक नवीन पेज परत तुमच्या समोर ओपन होईल. आता इथं टाकायचं आहे. आता इथं नाव टाकत असताना पहिल्यांदा फर्स्ट नेम आणि वडिलांच्या वडिलांचं नाव, त्यानंतर असे दोन स्वरूपात तुम्हाला नावं टाकायचे. त्याच्यानंतर तुमचं आडनाव खाली या ठिकाणी टाकायचं आहे. आईचं नाव तुम्हाला टाकायचं. आईचं नाव टाकत असताना फर्स्ट नेम आणि मग वडिलांचं नाव, त्याच्यानंतर आडनाव पण टाकायचं आहे. जर समजा कोणी दत्तक घेतला असेल तर लीगल गार्डियन्स नेम म्हणून या ठिकाणी टाकायचं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. नवीन पेज तुमच्या समोर ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला तुमच्या ऍड्रेसची संपूर्ण माहिती भरायची. ऍड्रेस भरत असताना तुम्ही कोणत्याही ठिकाणी काम करत असाल ती माहिती सध्याचा पत्ता म्हणून भरायचा नाही. सध्याचा पत्ता हा तुम्ही ज्या ठिकाणी राहता तोच पत्ता तुम्हाला भरायचा आहे. त्यामुळं जो काही पत्ता असेल तुमच्या आधार कार्डवर तो पत्ता तुम्हाला या ठिकाणी भरायचा आहे. इथं तुमच्या विलेजचं नाव किंवा सिटीचं नाव किंवा शहराचं नाव तुम्हाला टाकायचं आहे. इथून तुमचं जे काही स्टेट असेल ते स्टेट तुम्हाला निवडायचं. इथून तुमचा जो काही जिल्हा असेल तो जिल्हा, त्यानंतर तुमचं पोलीस स्टेशन तुम्हाला इथून निवडायचं आहे. त्यानंतर इथं तुमचा पिनकोड नंबर टाकायचा आहे. इथं तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, टेलिफोन घरचा नंबर असेल तर. त्यानंतर ईमेल आयडी, रजिस्ट्रेशन करतेवेळी जो ईमेल आयडी टाकला होता तोच ईमेल आयडी तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. आता तुमचा सध्याचा पत्ता आणि परमनंटचा पत्ता म्हणजे कायमचा पत्ता हा सेमच आहे, इथं येस म्हणायचं आहे. त्याच्यानंतर permanent address same as present address, तर तुम्हाला काय म्हणायचं आहे, येस म्हणायचं आहे. तुम्ही इथं नो म्हणला तर तुमचा सध्याचा आणि कायमचा पत्ता यामध्ये बदल होऊ शकतो. नो म्हटला तर तुम्हाला सध्याचा पत्ता आणि कायमचा पत्ता हा वेगवेगळा दिसून येईल. तर आपण या केसमध्ये येस येस म्हणणार आहोत आणि नेक्स्ट या बटनावर क्लिक करणार आहोत.
यानंतर परत एक नवीन पेज तुमच्या समोर ओपन होईल. इथं इमर्जन्सी कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला टाकायचा आहे. नेम ऑफ ऍड्रेस, तुम्हाला जो काही पत्ता आहे तो पत्त्याचं नाव, त्याच्यानंतर मोबाईल नंबर, टेलिफोन नंबर आणि ईमेल आयडी ही सर्व माहिती भरायची. नेक्स्ट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर एक नवीन पेज तुमच्यासाठी ओपन होईल. यानंतर इथं ओळख प्रमाणपत्र, पासपोर्ट तपशील तुम्हाला द्यायचे आहे. यामध्ये तुमच्याकडे कधी ओळखीचे प्रमाणपत्र आहे का? आता हे ओळखीचे प्रमाणपत्र कसलं आहे? ओळख प्रमाणपत्र IC सामान्यतः तिबेट भारतात राहणाऱ्या व इतर राज्यातील लोकांना दिले जाते. ते जर तुमच्याकडे असेल तर इथं होय भरायचं आहे आणि त्याची माहिती संपूर्ण, जसे की ओळखपत्र, प्रमाणपत्र क्रमांक, जारी करण्याची तारीख, मुदत संपण्याची तारीख आणि जारी करण्याचे गाव, ठिकाण, शहर जे काय असेल ते, त्यानंतर फाईल क्रमांक, ही सर्व माहिती भरायची आहे. तर आपल्या केसमध्ये इथं त्यांचं फ्रेश असल्यामुळं मी नाही म्हणणार आहे. तुमचं जर फ्रेश असेल तर तुम्ही नाही म्हणायचं आहे. तर मागील सध्याचा डिप्लोमॅटिक अधिकृत पासपोर्टचा तपशील, जर समजा तुमच्याकडे तपशील उपलब्ध असेल तर तपशील उपलब्ध या जो काही ऑप्शन आहे त्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि तिथं सर्व माहिती भरायची, जसे की पासपोर्ट क्रमांक, जारी करण्याची तारीख, मुदत संपण्याची तारीख, त्यानंतर जारी करण्याचे ठिकाण, आता ही सर्व माहिती भरायची आहे. तर माझ्या केसमध्ये तपशील उपलब्ध नाहीत, त्यामुळे हा फ्रेश असल्यामुळं मी 2 नंबरचा ऑप्शन तपशील उपलब्ध नाहीत, कधीही धारण केलेला डिप्लोमॅटिक अधिकृत पासपोर्ट याच्याकडे नाही, हा ऑप्शन मी निवडत आहे. तुम्ही तोच निवडायचा आहे. तुम्ही कधी पासपोर्टसाठी अर्ज केलाय पण जारी केला नाही, जर तुम्हाला यापैकी लागू होत असेल तर होय म्हणायचं, अन्यथा नाही म्हणायचं आहे. मी या ठिकाणी नाही म्हणत आहे. त्यानंतर पुढील या बटनावर क्लिक करा. पुढील या बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुमच्यावर फौजदारी गुन्हा किंवा तुम्हाला न्यायालयानं दोषी ठरवलंय किंवा पासपोर्ट नाकारला गेला आहे किंवा अर्जदाराने परदेशीय नागरिकत्वासाठी अर्ज केला होता पण मंजूर केला असेल तर खालील असे काही सूचना तुम्हाला या ठिकाणी 5 स्वरूपात दिलेल्या आहेत. त्यामध्ये जर तुम्ही बसत असाल तर होय म्हणायचं आहे, अन्यथा तुम्ही सर्व जे काय आहे ते नाही म्हणायचं आहे. तुमच्यावर कोणता फौजदारी गुन्हा असेल तर होय म्हणायचं आहे, अन्यथा नाही म्हणायचं. किंवा न्यायालयाने तुम्हाला दोषी ठरवलं असेल तर दोषी तुम्ही होय म्हणू शकता. पण या केसमध्ये सर्व ही मी नाही म्हणत आहे. तुम्ही जर याच्यामध्ये कुठल्या गोष्टी बसत नसाल तर तुम्ही सरळ इथं नाही म्हणायचं आहे. नाही म्हणून झाल्यानंतर नेक्स्ट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं पासपोर्टचा प्रिव्ह्यू तुम्हाला दाखवला जाईल, जसे की तुमचं नाव, पत्ता, जन्मतारीख, जे काही जेंडर असेल, त्यानंतर तुमच्या वडिलांचं नाव, आईचं नाव आणि तुमचा पत्ता, अशा पद्धतीने हे पासपोर्ट दिसेल. या पासपोर्टवरील भरलेली माहिती, स्पेलिंग, जन्मतारीख हे सगळ्या गोष्टी चेक करायच्या आहेत. जर समजा काही चुकीचं असेल तर प्रिव्हियस या बटनावर तुम्ही क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर परत एक नवीन पेज तुमच्या समोर ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला जन्म दाखल्याचा पुरावा इथून तुम्हाला जे काही तुमच्याकडे असेल ते तुम्ही इथून ऑप्शन निवडू शकता. निवडून झाल्यानंतर इथं तुम्हाला पत्त्याचा पुरावासाठी ऑप्शन दिला आहे, तर इथं आधार तुम्ही निवडायचा आहे. आधार निवडल्यानंतर इथं जन्माचा पुरावा देखील तुमच्याकडे जे काही असेल ते तुम्ही इथून निवडू शकता. मित्रांनो, खाली यायचं, खाल्ल्यानंतर इथं सहमत आहे या टिकमार्क करायचा. इथं तुमचं जे काही ठिकाण असेल ते ठिकाण तुम्हाला इथून निवडायचं आहे आणि Form सबमिट करा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. Form सबमिट करा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथं पहिल्यांदा तुम्हाला पे अँड शेड्यूल अपॉइंटमेंट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथं ऑनलाईन पेमेंट हा जो काही गोल दिसतो या गोलवर तुम्हाला क्लिक करायचा आणि नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं. नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर इथं तुमची रेफरन्स ID, नाव, त्यानंतर आडनाव आणि जन्मतारीख दाखवेल. परत तुम्हाला नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला शेड्यूल तुमचं निवडायचं आहे. त्यानंतर Application रेफरन्स ID तुम्हाला इथं दाखवलं जाईल आणि PSK या ऑप्शनमध्ये तुम्हाला तुमच्या जवळचं जे पासपोर्ट ऑफिस आहे ते ऑफिस तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे. त्याच्यानंतर इथं जो काही कॅप्चा दिसतो तो कॅप्चा तुम्हाला टाकायचा आणि नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचा आहे. नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो एक नवीन पेज तुमच्या समोर ओपन होईल. यामध्ये तुम्हाला शेड्यूल जे आहे तारखेवाईज तुम्हाला इथून निवडायचं आहे. ते निवडत असताना काळजीपूर्वक केअरफुली तुम्हाला निवडायचं आहे. आता इथं तुम्हाला कॅलेंडरचा सिम्बॉल दिसत आहे. इथून तुम्हाला ज्या रेड आहेत त्या तारखा तुमच्यासाठी नाहीत अवेलेबल, जे हिरवा आहे ते अवेलेबल आहेत. त्यातली कोणती एक तारीख तुम्ही निवडायची आहे. पे अँड बुक आणि अपॉइंटमेंट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं तारीख निवडून झाल्यानंतर. आता तारीख निवडून झाल्यानंतर तुम्हाला पेमेंट करावं लागेल. पेमेंट हे 1500 तुमच्या ज्या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी वरती दाखवलं त्या पद्धतीने असणार आहे. ते ऑनलाईन पेमेंट तुम्ही करू शकता. यानंतर तुम्हाला व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला तुमच्या पासपोर्ट ऑफिसमध्ये बोलवलं जाईल, तुमचं व्हेरिफिकेशन केलं जाईल आणि तुम्हाला जो पत्ता टाकलाय त्या पत्त्यावर तुम्हाला पासपोर्ट मिळून जाईल. अशा प्रकारची ही माहिती तुम्हाला पासपोर्ट संदर्भात कशी काय वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आता मित्रांनो, तुम्हाला जर परत लॉग इन करायचं असेल किंवा अन्य कोणती दुरुस्ती तुम्हाला करायची असेल तर परत तुम्हाला काय करायचं, मेल आयडीवर यायचं आहे. मेल आयडीवर आल्यानंतर तुम्हाला पासपोर्ट ऑफिसकडनं जो मेल आयडी दिलेला होता तो मेल आयडी तुम्हाला उघडायचा आहे, ओपन करायचा आहे आणि तिथं ऍक्टिव्हेशन एक लिंक आहे, त्या लिंकवर तुम्हाला परत क्लिक करायचं आहे. ऍक्टिव्हेशन लिंकवर क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही युजर आयडी म्हणून जो तुमचा मेल आयडी टाकला होता किंवा जो युजर आयडी वापरला तो युजर आयडी तुम्हाला टाकायचा आणि सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर परत तुम्हाला इथं क्लिक here करायचं आहे. क्लिक here केल्यानंतर परत तुम्हाला तोच युजर आयडी तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि कंटिन्यू या बटनावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा लॉग इन आयडी म्हणून ईमेल आयडी दिसेल. त्यानंतर पासवर्ड तुम्ही जो युजर रजिस्ट्रेशन करतेवेळी वापरला होता तोच पासवर्ड तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि जो काही खाली कॅप्चा दिसतो तो कॅप्चा तुम्हाला न चुकता जसा आहे, स्मॉल असेल तर स्मॉल, कॅपिटल असेल तर कॅपिटल, जे काय असेल ते तुम्हाला टाकायचं आणि लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीनं तुम्ही परत लॉग इन करू शकता, परत सर्व माहिती भरू शकता आणि मग तुम्ही तुमचं पासपोर्ट काढू शकता. आता तुम्हाला सर्व माहिती कळाली असेल.
तर अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा परत एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.